पंचेचाळीस हजार के.
ऐसा बैल लेंगे तुम?
हाँ, ले ले.
ले रे, एक साठ हजार के ले रे.
एक साठ हजार के बैल.
हा, एकसठ न बासष्ट कर नको दडे.
ये बोल भी है क्या? देखो
ले रे, बोले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला मित्रांनो आज आपण चोपड्याचा बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. हा बाजार मित्रांनो नेहमी तुम्हाला रविवारच्या दिवशी बाजार पाहायला भेटणार आहे आणि तालुका चोपडा, जिल्हा जळगाव आहे मित्रांनो. इथं तुम्हाला खिल्लार जातीच्या जोड्या पाहायला भेटणार आहे. इथं जास्त करून तुम्हाला गावा गावरान, माळवी, शेरी आणि काही नेमाडी जातीच्या तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटतील. तर तुम्हाला पूर्ण आपण बाजार दाखवणार आहे. इथले काही व्यापारी त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे आणि शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहे. तर काही काही आपण जोडींचा एक अंदाज म्हणून किमती विचारणार आहे, काहींचे आपण नंबर घेणार आहे ओळखीचे राहिले तर. किती किंमत आहे व्हायची?
यांची का?
हां,
यांची एकाहत्तर दावली.
एकाहत्तर दावले का? काही तर बाजारमध्ये मागणी लागली का जोडला?
मग आता बावन्न त्रेपन्न.
बावन्न त्रेपन्नला मागताय का? बरं, गॅरंटी का कामाची पूर्ण?
फुल गॅरंटीचे.
एकच जोड आहे का आपल्याकडे?
हा, एकच
एकच जोड आहे का? काही व्यापार आहे का आपला? कोण गावचे आपण?
आडगाव, चोपडा आडगाव.
आडगावचे आहे का? चोपडा. नेहमी जोड्या जोड्या आणत असतात आपण.
हा,
बरं बरं. आणि गॅरंटीच्या जोड्या भेटतील का आपल्याला?
गॅरंटीच्या काही वांधा नाही, फुल गॅरंटीच्या.
बरं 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 बरं. काही थोडे पैसे पण राहता का तुम्ही जर
मग उधार, पूर्ण उधार देतो मी.
असं आहे का?
हा हा, हजार पाचशे बेनावर देऊन टाकतो.
म्हणजे गॅरंटीची जोड आली तर उधार देऊन असं आहे का? बरं बरं. तर मित्रांनो उधारसुद्धा ते जोडी देतात मित्रांनो. फक्त हजार पा म्हणजे जेवढं बेणं दिलं दिलं राहिलं मित्रांनो तुम्ही दे देणार तेवढ्या बेण्यावरती ते फक्त तुम्हाला जोडी देऊन टाकतील. गॅरंटीचे जोडे नंबर दिलेला आहे आडगावचे. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर नंबर संपर्क करून घ्या. एक आता जोडी त्यांच्याकडं. तर बाजार वगैरे पहा मित्रांनो, पूर्ण आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे, बाजारातल्या जोड्या दाखवणार आहे. किती किंमत आहे हो जोडीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये का? किती जाती?
सहा सहा हजार.
चालू आहे कामाला?
चालू आहे, सर्व कामले चालू.
सर्व कामाला चालू आहे. कोण गावचे तुम्ही?
M P.
M P M पीहून इथं आले आहे का? अरे वा. तर मित्रांनो एम पीहून आलेले इथं बघू शकता तुम्ही जोड वगैरे.
नेहमी येता का रविवारच्या दिवशी इथं? हमेशा आते की इधर ये बाजार?
हाँ, हमेशा आता हूँ.
हमेशा आता है क्या?
हाँ, हमेशा.
नंबर है क्या तुम्हारा कोई?
हाँ, नंबर याद नहीं है.
बोलो भाई. याद नहीं है क्या? कोई बात नहीं, कोई बात नहीं, पर हमेशा लाते अपन जोड़ा. क्या नाम अपना?
देवसी.
देव सिंह भाई.
हाँ, देवसी.
एक ही जोड़ी क्या अपने पास?
एक ही जोड़ी है.
एक ही डेली एक जोडी लाते क्या आप? जी जी. तर मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे एक दोन जोडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर वा, बहुत अच्छे जोडी. ठीक आहे. तर अं, मित्रांनो, नंबर पाठ नाही त्यांचा, त्यामुळे आपण नंबर घेतलेला नाही. पूर्ण तुम्हाला बाजार दाखवतोय. जर कोणाला जोड्या घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त तुम्ही रविवारच्या दिवशी येऊ शकता. आता काही दसऱ्यानंतर मित्रांनो लोक ऊस तोडीला जातात, तर त्यासाठी पण लोक काही जोड्या घेत आहे. जर कोणाला घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता मित्रांनो. आता कसं आहे याच्यामध्ये अं, आता शेतकरी जोड्या विकलेल्या आहे मित्रांनो, मग ते कसं आहे व्यापाऱ्यांनीच घेतलेले आहे, त्याच जोड्या तुम्हाला इथं बाजारामध्ये पाहायला भेटत आहे. आता ज्या लोकांनी मे एप्रिल जूनमध्ये ज्या जोड्या घेतलेल्या आहेत त्याच जोड्या तुम्हाला परत या बाजारामध्ये सुद्धा पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आता चोपडाचा एकमेव असा बाजार आहे, नेहमी तुम्हाला सीझन सारखा बाजार पाहायला भेटणार आहे. बाराही महिने हा बाजार फुल भरतो मित्रांनो. अं, आता बाकीचे बाजार असं आहे अं, थोडे डाऊन झाले. डाऊन म्हणजे काय, बाकीचे बंदच पडलेले आहे. अं, आणि म- दोन तीन आपले धुळे जिल्ह्यातले पण बाजार चालू आहे मित्रांनो. पण हा एकमेव असा बाजार आहे का बाराही महिने चालतो बाजार मित्रांनो. कधी तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. आणि आज सर सरासरी इथं जास्त करून मित्रांनो माळवी जातीच्या तुम्हाला अं, सहसा जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो, माळवी शेरी जातीच्या. काय झालं? आहेत का जोड्या आपल्याकडे? एक आहे का? चालेल चालेल.
तुले उधार म्हणलं ना, दोन महिना आला तुले.
तर मित्रांनो, आता इथं काही शेतकऱ्यांच्या जोड्या आहे, आपण त्यांना पण आपण किमती विचारणार आहे. भाऊ, किती किंमत आहे जोडीची? किंमत किती आहे?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये का? कोण गावचे आपण?
नागेश्वर.
नागेश्वरचे आहे का? अरे वा. तर मित्रांनो, ही जोडीचे पन्नास हजार रुपये अं, नागेश्वरचे. अं, अशा पण तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो कमी रेटच्या. आता कसं आहे, काहींकडं नंबर नसतो मित्रांनो, त्यामुळे आपण नंबर काही सांगत नाही. किती किंमत आहे बाबा जोडीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. तर मित्रांनो, अशाच तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटणार आहे. आपण प्रत्येक जोडीची अं, किंमत तर ब- सांगता येणार आहे मित्रांनो भरपूर. तर एक अंदाज म्हणून तुम्हाला आपण किंमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगतोय. सहसा आता कुठल्याही बाजारात गेली मित्रांनो तर अ, तुम्हाला व्यापारीच पाहायला भेटणार आहे. सहसा तुम्हाला शेतकऱ्यांच्या जोडी कमीच अ, पाहायला भेटतील कुठल्याही बाजारामध्ये.
लेना तिथं थांबतो, ती व्यवहार पडीन नंतर ले येऊ, नाही तर पैया येऊ.
आता इथं व्यवहार चालू आहे.
हमसे क्यों इतना डर रहा तू?
धर.
बोलो तू.
ले रे पंचेचालीस हजार के.
ऐसा बैल लेंगे तो
हाँ ले ले
ले रे एक साठ हजार के ले रे.
एक साठ हजार के बैल.
हा एकसठ ना बासष्ट करणं बदाडे,
बोल भी है क्या तो कौन
ले रे बोले समाधान.
एकसठ ना बासष्ट करणं वाडे काका.
बोल भी बैल लेना आते को दे दो आज.
एक साठ न बासठ मत करे तू.
गेले सत्तेचाळीस के बैल दे.
अरे हाँ अच्छा.
गुटनातून तू जडे हजार हजार उतरा ना, आम्ही काय आणि मग आम्ही बी कमी केलो का?
चार हजार
तर मित्रांनो, ही जोडीची सत्तेचाळीस हजार रुपये किंमत लावलेली आहे.
सात हजार रुपये चेडी
पचास हजार के
ठोक जय.
तर हिचे प पन्नास हजार रुपये लागलेले आहे मित्रांनो किंमत. व्यवहार चालू आहे समोर. अं, पन्नास हजार रुपये किंमत वगैरे लागलेली आहे.
बैल देख रहे पहले, कलर है कलर.
कित किती को मांगे रे भैया?
हाँ, पचास के बैल मांग रहे,
कितने को? पचास के मांग रहे हैं.
इकसठ बोले वे.
इकसठ बोले आपने.
पहिले
अरे रुक रे जरा, मेरी बात को सुना तो रे. यहाँ कोई दलाली हमारी नहीं है रे.
काही दलाल दुलाल नाही लागत.
सर्वी गॅरंटी.
ए, ले रे
सर्व गॅरंटी का? अरे.
हाँ, सर्वी गॅरंटी.
ले रे. अरे आत रे, आता रे विजू नाना.
विजू ना विजू नाना कसं रे?
मुट्ठी खोले, मुट्ठी खोले,
होय.
मुट्ठी खोले, मुट्ठी खोलो रे.
मुट्ठी छोड़ा, मुट्ठी खोले. पाच हात देख रे, एकसठ आणि अट्ठावन सत्तावन
अरे
हाँ.
चलते नहीं.
काले कपड़े.
ये बावन हजार के भले.
अरे नहीं रे.
जान दे.
तर मित्रांनो, बावन्न हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. बावन को देंगे भैया?
हाँ, बावन में दिए ले.
क्या नाम है अपना?
इमरान.
इमरान भाई. क्या
काय दोन हजार हजार
हमेशा बैल आते क्या अपन? हमेशा बैल आते क्या?
हाँ, ये है, ये दावन है ना सब.
अपनी दावन है क्या?
हाँ,
जी जी, कोई बात नहीं.
बल बांधर.
तर मित्रांनो, बावन्न हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. इम्रान भाईकडून जोड घेतलेली शेतकऱ्यांनी. त्यांची दावणच आहे मित्रांनो. कधी आले तरी त्यांना संपर्क करा इथं बाजारामध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.